पाहूयात कसं झालंय ते. तर पाहू शकताय किती टम्म असे फुगलेले आहेत आणि खूप स्पॉन्जी आणि सॉफ्ट झालेलं आहे. तर नक्की ट्राय करा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण रव्यापासून एक खास अशी रेसिपी पाहणार आहोत. तर अगदी सॉफ्ट, स्पॉन्जी आणि झटपट अशी ही बनवलेली आहे आणि सगळ्या भाज्या वगैरे टाकलेल्या आहेत, शरीरासाठीही चांगला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे 2 वाटी रवा घेतलेला आहे. हा रवा बारीक रवा आहे. तर 2 वाटी रव्यासाठी मी इथे 3 चमचे दही घेतलेला आहे. दही जर जास्त आंबट असेल तर कमी घ्या, जर ताजं ताजं दही असेल, आंबट नसेल तर जास्त घेतलं तरीही चालेल. पण नंतर दही मिक्स करायचं आणि पाणी टाकायचं. पाणी जितकं लागेल तितकं आपल्याला टाकत अशा प्रकारे मिक्स करत राहायचं आहे आणि त्याचे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तिकडे बॅटर बनवून घेतलेलं आहे. 10-15 मिनिटासाठी साईडला ठेवायचं, छान भिजू द्यायचं आहे, रवा मस्त फुगला पाहिजे. त्याच्यानंतर इथे मी एक मुळा घेतलेला आहे, त्याचं थोडं थोडं साल काढलेला आहे आणि अशा प्रकारे खिसून घेतलेला आहे. तर मुळा पूर्ण छान असा बारीक खिसणीने खिसून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पाहू शकता इथे आपला रवा जो आहे छान फुगला गेलेला आहे, फुलला आहे मस्त आणि मस्त रेडी आहे बॅटर. जर तुमचं घट्ट वाटत असेल तर थोडं अजून पाणी घालून त्याला मिक्स करू शकता, पण एवढं असं दाटसर पाहिजे, जास्तही पातळ करू नका. त्याच्यानंतर इथे आता काही भाज्या मी खिसून घेतलेल्या आहेत आणि काही कापून घेतलेल्या आहेत. तर इथे 1 वाटी मुळा घेतलेला आहे, 1 वाटी गाजरचा किस घेतलेला आहे, अर्धी वाटी टोमॅटो म्हणजे 1 टोमॅटो आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे अजून काही भाज्या असतील, बीट वगैरे असेल तर नक्की टाका, खूप छान लागतं. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण हे भाज्या मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर कच्च्याच भाज्या टाकलेल्या आहेत मी इथे. त्याच्यानंतर आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे आणि इथे मी खायचा सोडा टाकलेला आहे, अर्धा चमचा आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे छान मिक्स करून घेते. मुलं सहसा मुळा वगैरे गाजर त्यांना आवडत नाही आणि बाजारात खूप साऱ्या मुळा आणि गाजर येत आहेत. तसे तर माझे मुलं खात नाहीत म्हणून मी याच्यामध्ये टाकून त्यांना देणार आहे, त्यांना समजणार सुद्धा नाही याच्यामध्ये मुळा आणि गाजर आहे म्हणून. तर अशा प्रकारे छान मी बॅटर बनवून घेतलेलं आहे. पाहू शकता एकदम सॉफ्ट झालेलं आहे आणि जाळीदार असं आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. त्याच्यानंतर इथे मी 3 वाट्या घेतलेल्या आहेत. वाट्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. मी ग्रीस करून घेते अशा प्रकारे तेल. सगळीकडून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वाट्याला हे पीठ चिकटून बसणार नाही, लगेच निघेल. आता मी सगळीकडे तेल लावून घेतलंय वाट्याला. त्याच्यानंतर आता आपल्याला टाकायचं ह्याच्यामध्ये बॅटर. तर अशा प्रकारे अर्धी अर्धी वाटीच आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे. मग मस्त फुगेल आणि वाटीच्या बाहेर जाणार नाही म्हणून आपल्याला अगोदरच अर्धी अर्धी वाटी टाकून घ्यायचं आहे.
पाहू शकता इथे अर्धी अर्धी वाटी मी टाकून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे आणि सेट करून घ्यायचं आहे. आता मी मस्त मुलांना छान असं दिसावं म्हणून वरून छान काश्मीरी रेड चिली पावडर टाकते. म्हणजे काश्मीरी रेड चिली पावडरचं मिरची असते ना, जास्त तिखट नसते, म्हणून मी इथे वरून अशा प्रकारे टाकलेली आहे. त्याच्यानंतर गॅसवर मी अगोदरच कढईत पाणी गरम ठेवलं होतं, स्टँड ठेवला होता आणि झाकून मस्त गरम झालेलं आहे पाणी. आपल्याला आता हे प्लेट ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि झाकण लावायचं आहे आणि 5 ते 6 मिनिटासाठी छान झाकून ठेवायचं आहे. आता 5 ते 6 मिनिटानंतर बघूयात आपण काय होतंय ते. तर 5 ते 6 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे, पाहू शकताय मस्त फुगलेलं आहेत. इकडल्या पाण्यामध्ये खूप क्षार आहेत म्हणून ना पाणी थोडंसं पांढरट पांढरट झालेलं आहे, म्हणून तसं झालेलं आहे. तर काहीच हरकत नाही, याला काहीही म्हणू शकता तुम्ही, काहीही नाव देऊ शकता. तर मस्त फुगलेले आहेत आणि स्पॉन्जी सॉफ्ट झालेले आहेत. तर आता काय करायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतरच आपल्याला चाकूने त्याच्या कडा आपल्याला सुट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि त्याच्याने आपल्याला अशा प्रकारे हातावर असं टॅप करून काढून घ्यायचं आहे. तर एकदम पटकन निघतं, चिटकून बसत नाही, कारण आपण तेल लावून घेतले वाट्याला. त्याच्यानंतर मी पाहू शकताय किती मस्त फुगलेलं आहे आणि मधून मी कापून दाखवते तुम्हाला, एकदम छान असं झालेलं आहे. तर पाहू शकताय एकदम जाळी आलेली आहे मधामध्ये. तर नक्की ट्राय करा. ती साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला जर कोणत्या भाज्या टाकायच्या नसल्या तर तसंही तुम्ही करू शकता आणि खूप साऱ्या भाज्या टाकूनही तुम्ही करू शकता. मुलांना नक्की बनवून द्या. तर माझ्या चॅनलला जाता जाता प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून जा. Bye bye.